अरे दोन दिवस तर कोणाला गोवती पाठवत पण नव्हते दोन दिवस मातोश्रीमध्ये भोवती कोणालाही पाठवत नव्हते कोणाला एंट्री नव्हती शरद पवार आले होते त्याला पाठवणार नाही कुणाला गोती पाठवणार नाही ना। ना ना। आणि शरद पवार साहेबांचं तेवढं वक्तव्य असं होत अरे मिलिंद का त्यांच्या बॉडीला जात होत उद्धव शब्द होते त्यांचे मला अजून आठवत आहे मी मातोश्रीमध्येच होतो उद्धव ठाकरेंनी यावर समोर हिंमत असेल तर त्यांनाही सांगावं असं घडलं नाही हे उद्धवजीने सांगावं मग मी त्यांना उत्तर देईल उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खाल्ल्यावरती बंदूक ठेवून साफ पोडायचा आपण आता ती घाडगे म्हणून त्या उपनेता शिवसेनेची तिने मला सांगितलं रामदास भाई मला उद्धवजीने इतका ट्रास केला की तुम्ही रामदास मोदी बोला तुम्ही रामदास मोदी बोला ती म्हटली मी काय बोलतो ज्येष्ठ नेते आहेत म्हणे मी तुमच्यावरती बोललो नाही म्हणून त्यांनी शेवटी माझं ते पद काढून घेतलं उद्धवजी उद्धवजी दिसतात उद्धवजी कपटी आहे आणि मी सांगतो दोन दिवस शिवसेना प्रमुखांच्या बॉडीचा छळ उद्धवजीनी केला ती पुन्हा मी आता दबाद बोलतोय खूप दबाद बोलतोय होऊन जाऊ दे उद्धवजींचे आणि माझे नागपूर होऊन जाऊ दे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय मी कधी खोटं बोललो नाही कधीच खोटं बोललो मी उद्धवजीला ज्या वेळेला विचारलो मातुशी मध्ये उद्धवजी शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा आमची ते वैवत आहेत मी बोललो तेव्हा उद्धवजी मला म्हटले रामदाबाई त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवले तुम्ही त्यांच्या हाताचे ठसे मी आमच्या दोघांमधलं आहे डाग एक उद्धवजीने मी मग उद्धवजी मी माझा तुम्हाला सवाल आहे त्या हाताच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला सांगा महाराष्ट्र जनतेला कळू देते हे समजू देत हे वास्तव आहे हे काय ते खरे बिरे नुसते संदीप देवी चिल्लू बिल्लू यांची ऐकवत आहे का ऐकाय होत आहे का अवकात आहे का माझ्या अवती बोलायची हिंमत असे उद्धवजीने जावी बोलावं मी त्यांना उत्तर दे होऊन जाते दोघांची माहित आहे माहिती अगे दोन दिवस तर कोणाला भोवती पाठवत पण नव्हते दोन दिवस मातोश्रीमध्ये पाठत नव्हते कोणाला एंट्री नव्हती आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की सोसरा जेवढा आला लागतो तेवढ्या डॉक्टर डिक्लेअर पण पटेट झाली या ठिकाणी मला मला डिक्लेअर लावतो मला मी गेलो रोख का फिर मी गेलो माहितीये काय खगे फगे सगळ्यांना अतिशय दबाजाने बोलतोय मी आणि मी मग तर माणूस आहे हो मी असा गांडू नाही घामणार नाही मी एवढंच आहे की इतक्या वर्ष मी बोललो नाही ही गोष्ट बांधली मला ही गोष्ट मला शंभर टक्के बांधली आहे पण काल ओघा गा मध्ये ती बोलून गेलो ठेवून नाही बोलू का भासणाच्या ओघा ओघामध्ये मी ती काल बोलून गेलो तर उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्र जनतेला कळ देत वाघाचा जो काचण्याचा मुखोटा त्यांनी घातलाय ना तो वाघ नाही आहे हे आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळ देत आणि म्हणून काल मी ओघाओ बोलून गेलो का अनेक गोष्टी आहेत बोलल्यासारख्या अनेक गोष्टी आहेत उद्धवजींनी यावं पाहिजे सर मी सांगेन बोलेन मी उद्धवजींनी सांगावं कामदास बोला बोलेन नक्की बोलेन आणि ज्याच्या वडील मी तोंड उघडन ना मातोशी असे कापे घातला बसेल मातोशीला माझ्या नाजार लागू नका ना माझ्या नाजार लागू नका ना मी शिवसेना सोबत निष्ठेने दिवस काढले बाळासाहेबांच्या सोबत निष्ठेने दिवस काढले हजारो वेळेला बाळासाहेबांनी माझी पार थोपटलेली आहे त्या बाळासाहेबांच्या बाबतीत असं घडलं असेल दोन दिवस तो ते अतिशय वाईट गोष्ट आहे अतिशय गंभीर गोष्ट आहे आणि माझं म्हणणं आहे मेडियाने घाव साहेबांच्या वेळेला जे जे डॉक्टर होते त्या डॉक्टरने उठावून घ्यावं साहेबांची डेथ कधी झाली होती मी कुठे बोललो असेल तर आणि म्हणून जबाबदारने बोललोय मी जे बोललोय त्या वक्तव्याची मी ठाम आहे बदलणार नाही मला प्रसिद्धी नको बाळासाहेबांच्या बाबतीत नकोच नको पण ही अतिशय गंभीर बाब आहे बाळासाहेबांच्या माणसाच्या बाबतीमध्ये असं होत असेल आमच्या दैवतच्या बाबतीमध्ये होत असेल सगळ्या सोचण्याकरण दुःख होईलच ना ते का होणार नाही का होणार नाही का दोन दिवस शरद पवारसाहेब आले होते त्याला गती पाठवणार नाही कुणाला गती पाठवणार नाही आणि शरद पवारसाहेबांचं त्या वक्तव्य असं होत अरे मिलीन का त्यांच्या बॉडीलात राहत होता उद्धव शब्द होते त्यांचे मला अजून आठवत आहे मी मातुशीमध्येच होतो हे तुम्ही केलंच पाप उद्धवजी तुम्ही हे पाप केलंय हो केलंय तुम्ही आणि उशगाळ काय पण महाराष्ट्र जनतेला ते कळू दे तुमचे काय धंदे तुमच्या इथे लोकांसमोर जनतेसमोर मला का टिकलं करायला आवलं तुम्ही काय करत जा मुलगा म्हणून याचं उत्तर आहे का त्यांच्याकडे मग डॉक्टरांनी पैसे घेऊन काय जाहीर केलं नाही याचं उत्तर आहे का तुमच्याकडे आणि जर तुम्ही कबर केला असाल तर ठीक आहे म्हणजे मी बोलवते कुठं नाही पण हे वास्तव आहे उद्या जर का मी याची चौकशी का लावली याची मी बविष्ठ पातळीवरून चौकशी का लावली तर उद्धवजी अडचण घेतील उद्धवजी अडचण घेतील त्यांना नाही म्हणाव नाही म्हणावं बघतो हे चेहऱ्या चौपटे भोंगतायत ना त्यांनी तोंड पण बनवून जातील ते मला ते मला कागायला लावलं लावलं समोर बसून उपसा खोट बोलला तर आणि सगळी चौकशी करायला सगळी चौकशी त्या पण मी आज बोलत नाही मी आज बोलत नाही पुढची पण चौकशी करायला लावीन त्या उद्धव ठाकरे आठ दिवस मी सांगतो ना साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबाला अम्ब्युलन्स मधून शिवाजी पार्कला घेऊन जायचा निर्णय त्याने घेतला होता तो मी बदलला आणि बाळा दोघांनी बदललाय नाही ना म्हणून असं होणार नाही आमचा एक शाखा शाखापूर गेला तर आम्ही त्याला ट्रक मधून टेम्पोतून घेऊन जातो बाळासाहेबांना चुकी नाही साहेब मी तो निर्णय बदल मी नाही म्हणता मी लिहिण्या बदलल्या पत्रकामध्ये त्यांना आधी दोन वेळेला मला सांगितलं की साहेबांच्या मती डॉक्टरचे उपचार चालू आहेत असं सांगा अशा पद्धतीने संध्याकाळपासून दोनदा सेटमेंट दिली आणि नंतर आठ वाजता तो आज ठाकूर नाही आहेत खासदार ठाकू आज नाहीत आमच्या मग आठवजता मला सांगितली त्यावेळेला संध्याकाळी नेमकं टाईम माहिती नाही साहेब गेले म्हणून अमिताभ बच्चनदा पण आत्महत्या मीच घेतली त्याच्यावर मीच घेतली आणि म्हणून हे वास्तव आहे मी कधीही कोणी काल का कुठेपर्यंत मी माझं काय स्वतःमध्ये पण महाराष्ट्राच्या जनतेला कळवते की त्यांचा मुलगा उद्धव ठाकरे नुसतं मुख्यमंत्री बनण्यासाठी समोर जात नाही तर स्वतःच्या बापासाठी काय केलं बापाच्या बाबतीत काय केलं हे पण महाराष्ट्राला कळून देत ना समजून देत ना उगागो केलं माझ्या घेऊन गेलं वास्तव आहे याआधी त्यांच्या मी बोललो नाही बोलला देखील नाही पण वेळ पडली तर सोडला पण नाही हे पण सांगतो आज हे पण सांगतोय बाळासाहेबात तुमच्या बाबतीमध्ये माझ्याने काय काय बोलले मला ते बरं लावलं नका मला ते बरं लावलं आणि म्हणून काल जे अनावधान बोलून गेलो मी ती चूक नाही ते वास्तव आहे ते वास्तव आहे हे घडलं आहे त्यांनी तुम्ही डॉक्टरांना विचारून घ्या की बाळासाहेब गेल्यानंतर डॉक्टरांनी पेस घेऊन काय जाहीर केलं नाही नंतर काढून द्यावं ना मला नाही देऊ शकणार बाळाला काल द्यावं नाही देऊ शकत जे बोल ते वास्तव आहे हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी तुमचा मुलगा आहे ना है, मुल तो बछडू त्याच्या डोक्यावरती हात ठेवू शकत शकतो सांगा की बाळासाहेबांचे हाताचे ठसे तुम्ही घेतलेत की नाही घेतले असाल तर त्याचं काय केलं तर ते महाराष्ट्राला कळू देत मी नाही बोलणार ते हळूहळू घे ते वास्तव आहे सगळं हे कसली पुत्री भूमिकाय ती त्यांना विचारतो कोण या अंगावर सोडली आहेत त्यात घाबरला बाकी मी नाही सुद्धा नाही आहे वाल भगवान घंड्याचा शिपाई म्हणून निव्वातपणे शिवसेना प्रमुखांचा साथ दिले हमीपणे पाणी शिव नाही माझ्याकडून असं खोट पाप कदापि घडणार नाही कदापि घडणार नाही पुन्हा एकदा महाराष्ट्र सांगतो आज तेव्हा उद्धव नेमका काय आहे ते हळूहळू महाराष्ट्राला समजेल हळूहळू महाराष्ट्राला कळेल तर मी पुन्हा सांगतोय उद्धवजी या समग बोला ने, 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 मी बोलतो होऊन जाऊ दे होऊन जाऊ धन्यवाद मी जेवढा होतो तेवढा बाबासाहेब आले होते अशी माझी माहिती आहे ज्येष्ठ नेते जे आता त्यांच्या पक्षात आहेत त्यात शिवसेनेत आहेत होय माहीत होते का मी आता नावं घेणार नाही कोणाची पण तुमच्या वक्तव्यात मी मी नाव घेणार नाही कुणाची